पिकअपने तिघांना उडवले. अपघातानंतर पिकअप पलटी, दुचाकी दाबली गेल्याने मोठे नुकसान. चांदवड मनमाड रोडवरील शहरातील मध्यवर्ती ठिकाण विश्रामगृहासमोरील घटना. चांदवड मनमाड रोडवर शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी विश्रामगृहाच्या समोर गुजरातवरून पुण्याकडे लसूण घेऊन भरधाव वेगात जाणारी पिकअप क्रमांक एम एच पंधरा जे डब्ल्यू शून्य सात चौऱ्याण्णव या वाहनाने तिघांना चिरडले. यानंतर पिकअपने पलटी घेतल्याने रस्त्याच्या बाजूला उभी असलेली दुचाकी त्या पिकअपच्या खाली दाबली गेली. रोडच्या बाजूला कामगार मजूर आपल्या कामावर जाण्यासाठी उभे असताना सदर अपघात घडला असून यात तीन व्यक्ती जखमी झाले आहेत. जखमींमध्ये मजूर बिहारी असल्याचे समजते. त्यातील एकाची प्रकृती चिंताजनक आहे. जखमींवर उपजिल्हा रुग्णालयात प्राथमिक उपचार करण्यात आले. त्यानंतर नातेवाईकांनी त्याला खासगी रुग्णालयात दाखल केले आहे. पिकअप पलटी झाल्यानंतर गाडीचे टायर फुटले अशी माहिती प्रत्यक्षदर्शींनी दिली आहे. यातील जखमींची नावे खालीलप्रमाणे: अजय छोटेलाल पंडित वय अठ्ठावीस, शमुदेव शिवनाथ माथुर वय बेचाळीस, शिवदयाल माथुर वय पंचेचाळीस. चांदवडचे नशीब बलवत्तर, आज आठवडी बाजार नव्हता, नाहीतर खूपच मोठी दुर्घटना घडली असती. चांदवड नगर परिषदेने याचा बोध घ्यावा व सोमवारचा आठवडी बाजार चांदवड मनमाड रोडवर न भरवता संपूर्ण बाजार आतील भागातच बसवावा अशी जनतेतून मागणी होत आहे. एस नाईन टीव्ही न्यूजसाठी शरद पवार, चिंचवे.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.